श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरू स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदासस्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक 175चा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी, परी लिहिता कोण त्याचे कपोळी. हरू जाळितो लोकसंहार काळी, परी सेवटी शंकरा कोण जाळी. श्रीराम. हे मना, व्यवहारात अशी म्हण आहे की ब्रह्मदेवाने या जगात जन्माला आलेल्या जीवांच्या ललाट पटलावर त्यांच्या आयुष्यात घडणारी व्यवहारी सुखदुःखे लिहिलेली असतात. पण त्या ब्रह्मदेवाच्या ललाट पटलावर, मस्तकावर, कपाळावर त्याला होणारे सुखदुःख कोण लिहितो? तसेच प्रलय काळात सर्व लोकांचा नाश करणारा भगवान हरू म्हणजे भोलानाथ शंकर, या शंकरालाही शेवटी कोण जाळून टाकतो? अशी शक्ती कोणाची आहे? मना विचार कर. अरे, बुद्धीचा प्रेरक ज्याला आपण ब्रह्मदेव म्हणतो तो या बुद्धीचा, शुद्धमतीचा मालक देवता आहे. बुद्धिगत काम्यकर्माचे फल, सुखदुःख हे सर्व बुद्धिजीवी लोकांना केवळ बुद्धीने मिळते. मध्यमेने केलेले नामस्मरण म्हणजे बुद्धिपुरस्सर एकाग्रतेने केलेले चिंतन. त्या चिंतनाचे फल म्हणजे आत्मारामाचे बुद्धीतून होणारे अखंड नामस्मरण हे ब्रह्मदेवामुळे साध्य झाल्यावर ती बुद्धिदेवता ब्रह्मा नामचिंतनाने म्हणजे मननाचे योगाने नारायणात, त्याच्या नामात, चित्तात, अंतरात लीन झाल्यावर चित्तदेवता नारायण आपल्या पश्यंती वाणीने ब्रह्मरूप बुद्धीला पाहतो व तिला आपल्यात लीन करून घेतो. तोच त्या ब्रह्मदेवाच्या ललाट पटलावर नामस्मरण कर असे लिहितो. मग पश्यंती मुखाने नामस्मरण चाललेले असताना त्या आत्मरूपाकडे कूर्मदृष्टीने, अमृतदृष्टीने पाहत राहणे म्हणजेच पश्यंतीचे नामस्मरण चालणे होय. तो असे पाहत राहिल्यावर अहंकाररूपी हरू म्हणजे शंकर ज्ञानदृष्टीच्या योगाने हा अंतर्त्रिदेह जाळून टाकतो.
कारण ते पाहून झालेले मिळवलेले ज्ञान असते. त्या ज्ञानामुळे त्याची अज्ञान निवृत्ती होते व सर्व देहातील अहंकारी देहभाव नष्ट होऊन आत्मारामाचा प्रकाशच पाहत राहता राहता त्या अहंकारी शंकरालाही आत्मारामाच्या दिव्य ज्ञानप्रकाशाने लोपून टाकले, जाळून सोडले. तेव्हा मीच आत्मरूप खरा आहे, बाकी सर्व अविद्याच अंधार आहे हे समजले. अशी स्थिती नामस्मरणाने झाली म्हणजे अंतरातील ब्रह्मा विष्णू रुद्र या त्रयीलाही त्रिपुटीलाही जाळण्याचे सामर्थ्य या नामस्मरणाने आत्मज्ञान संपन्न झालेल्या पुरुषाला प्राप्त होते व सर्व जगाचा प्रकाशक असा आत्माराम आहे, त्याचे दिव्य ज्ञान अनुभवता येते. म्हणून हे मना, तू अंतःकरणापासून नामस्मरण करून आत्मारामाचे दिव्य ज्ञान मिळीव, म्हणजे तुला सर्व जगताला पोषणारा, उत्पन्न करणारा व शेवटी प्रलयकाळी त्याचा लय करणारा आत्मारामच एक दिव्य आहे याची खात्री पटेल. जय जय रघुवीर समर्थ.